नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी गव्हाच्या पिठाच्या तिखट पोळ्या करणार आहे. या रेसिपीला दशमी नावाने ओळखले जाते. अतिशय झटपट होतात, जास्त तामझाम करायची गरज लागत नाही. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे पीठ मळण्यासाठी. त्यामध्ये एक चाळण ठेवलेली आहे. चाळणीमध्ये एक कप सुरुवातीला गव्हाचे पीठ घालून घेतले आणि चांगले चाळून घेतले. त्यातला कोंडा होता तो काढून घेतला. अजून मी अर्धा कप गव्हाचे पीठ घेतलं आणि तेही मी चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता तीन चमचे बेसन पीठ घालून घेते आणि तेही मी चांगलं चाळून घेते. बेसन पीठ घातल्यामुळे दशमीची चव अतिशय अप्रतिम येते आणि खाताना दशमी खूप चविष्ट लागते. इथे मी तीन ते चार ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. आता अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते. एक चमचा कसुरी मेथी हातावर चांगली चोळून घालते, त्यामुळे कसुरी मेथीची पाने वरवर दिसणार नाही. हे पहा, सर्व मी मेथी व्यवस्थित हातावर क्रश करून घातलेली आहे. आता थोडासा ओवा हातावर क्रश करून घालते, त्यामुळे ओव्याचा वास छान येतो. इथे मी अर्धा चमचा जिरा पावडर घालून घेते. चमचा छोटा असल्यामुळे मी अर्धा चमचा बोलत आहे. तुम्ही मोठा चमचा जर वापरणार असाल तर अर्धा चमचा मसाले घ्या. इथे मी थोडीशी हळद घालून घेतली, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट घालून घेतलं. चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य पिठामध्ये एकत्र करून घेते. सर्व मसाले आणि सर्व साहित्य पिठामध्ये चांगले एकत्र झाले पाहिजे, म्हणजे चांगले एकजीव झाले पाहिजे. पिठाचा रंग बघा हळूहळू चेंज होत चाललेला आहे, कारण मसाले चांगले पिठामध्ये एकत्र झालेले आहे. माझ्याकडून पांढरे तीळ घालायचे राहून गेलेले आहे. इथे मी दीड चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे दशमीची चव अप्रतिम येतेच, पण पांढरे तिळामुळे दशमी चांगली पौष्टिकही होते. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घेते. जास्तही पाणी घालायचं नाही सुरुवातीला, थोडं थोडं पाण्याचा वापर करून छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी तिसऱ्यांदा पाणी घेतलेलं आहे. असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ चांगलं मळून काढायचं. हे पहा, इथे पिठाचा गोळा छान तयार झालेला आहे. आता थोडंसं मी तेल घालून घेते आणि चांगलं पीठ पुन्हा एकदा मळून घेते, म्हणजे पीठ चांगलं तेलामध्ये मळलं जाईल. हे पहा, एवढं पीठ सैलसर ठेवायचं आहे. आता झाकण ठेवते आणि पिठाला दहा मिनिट रेस्ट देते. इथे दहा मिनिट झालेले आहे. पिठावरचं मी झाकण काढून घेतलेलं आहे. पिठाचा मी छोटा गोळा काढून घेतलेला आहे. तुम्हाला किती मोठी दशमी लाटायची आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. इथे मी छोटीशी पोळी लाटून घेते. पोळीला मी लांबटच आकार दिलेला आहे. आता पोळीवर थोडंसं तेल लावून घेते आणि थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेते, म्हणजे पोळी चांगली आतून खुसखुशीत होते आणि चांगले पदर सोडते. हे पहा, इथे मी घडीची पोळी करणार आहे म्हणून घडी मारून घेतलेली आहे. आता पिठाला लागन तसं कोरडं पीठ लावून घेते आणि छान पोळी अशी मी पातळ लाटून घेणार आहे. जेवढी तुम्हाला पोळी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची. पातळच दशमी खायला खूप छान लागते, जास्त जाडसरही ठेवायची नाही. हे पहा, छान अशी मोठी आणि पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला मोठ्या पोळ्या आवडत नसेल तर तुम्ही छोटी लाटली तरीसुद्धा चालेल. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आणि पोळी तव्यावर घालून घेतली. हे पहा, पोळीवर चांगले फोड आलेले आहे. या स्टेजला पोळी पलटून घ्यायची. आता पोळीवर तेल लावून घेते. तेल थोडंसं जास्त लावलं की पोळी पोळी छान मऊसूत राहते, त्यामुळे पोळीला तेल लावताना थोडंसं जास्तच लावायचं, म्हणजे पोळी चांगली खरपूस भाजली जाते. हे पहा, इथे दोन्ही बाजूनी मी तेल चांगलं लावून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजूनी पोळी मी चांगली खरपूस मी भाजून घेणार आहे. इथे माझी पोळी भाजून झालेली आहे. मी एका रुमालावर ठेवते. इथे मी दुसरी पोळी करायला घेतलेली आहे. दुसरी पोळी करतानासुद्धा पिठाचा मी छोटा उंडा घेतला, त्याला लांबट आकारावर लाटला, आतमध्ये थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं पीठ भुरभुरलं आणि उंड्याला छान अशा दोन घड्या मारून घेतल्या. घड्या मारल्यानंतर हातावर थोडासा उंडा वळवून घेतला, म्हणजे थोडासा चपटा करून घेतला, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लाटता येतं. थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं, छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. थोडंसं अजून कोरडं पीठ लावून घेते आणि अजून थोडीशी पातळ लाटून घेते, म्हणजे पोळी छान मोठी होईल. हे पहा, तुम्हाला दिसत असेल किती पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता तव्यावर घालून घेते आणि छान खरपूस अशी पोळी मी भाजून घेणार आहे. ह्या गव्हाच्या तिखट पोळ्या किंवा दशम्या प्रवासामध्ये अतिशय उपयुक्त ठरतात, कारण ह्या तीन ते चार दिवस सहज टिकल्या जातात. म्हणून आम्ही कधी बाहेर जायचं असेल त्यावेळी आम्ही अशा दशम्या करून घेऊन जातो, कारण दशम्या करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही आणि जास्त साहित्यही लागत नाही, जास्त तामझाम करायची गरज पडत नाही. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये पटापट होणारी ही दशमीची रेसिपी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळचा जर आपल्याला झटपट नाश्ता करायचा असेल तर ह्या दशम्या आपण करू शकतो, कारण गरम गरम नाश्ता करायला कुणाला आवडत नाही. ह्या दशम्या आपण दह्यासोबत, शेंगदाण्या चटणीसोबत किंवा लसूणी चटणीसोबत खाऊ शकतो. दह्यासोबत, लोणच्यासोबत, शेंगदाणा चटणीसोबत किंवा लसूणी चटणीसोबत खायला अतिशय चविष्ट लागतात. मंडळी, आजची तिखट दशमीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.